तुम्ही आज पायऱ्यांवर अभिवादन केलंय काय सांगाल काय पहिली प्रतिक्रिया विधानसभेचा सदस्य म्हणून या विधानभवनामध्ये त्या ठिकाणी पदार्पण झालं साडेचार वर्ष या विधान भवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव आले आणि खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची संधी मला त्या माझ्या मायबाप जयंतीने दिली आणि त्या संधीचं सोनं याच भवनामध्ये या करण्याचा मी त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि एक समाधानकारक काम येण्या येणाऱ्या साडेचार वर्षामध्ये माझ्या हातून झालं त्यामुळं मी लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच विधान भवनात आलो मुळं आज दर्शन घेतलं मी की याच मंदिराने पवित्र मंदिराने माझ्या समाजासाठी काम करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी ताकद दिली भरपूर प्रेरणा दिली त्यामुळे आज या ठिकाणी मी दर्शन घेऊन परत मार्ग संसदेमध्ये